श्री रवींद्र दत्तात्रय सोनार, नितीन दत्तात्रय सोनार यांच्या मातोश्री शोभाताई, अरुणाताई, ज्योतिताई यांच्या माऊली आणि विशालच्या आजी. मित्र हो, दोन एप्रिल रोजी वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी ही माऊली हसत आनंदानं अनंताच्या प्रवासाला निघून गेली. शहाऐंशी वर्ष चा हा आयुष्याचा टप्पा नव्वदी पार तिला आयुष्य लाभलं. एवढं आयुष्य लाभण्यामागे कुटुंबाचा सिंहाचा वाटा आहे. नात अश्विनी असेल, नातू विशाल असेल, घरातले सारे सदस्य असतील, सून सुरेखाताई असेल, ज्योतिताई असेल, रवींद्र भाऊ असतील, सर्व परिवाराने या माऊलीची शेवटच्या क्षणापर्यंत काळजी घेतली आणि शेवटच्या क्षणापर्यंत ही माऊली कुटुंबाशी संवाद साधत राहिली. अखेरच्या दिवसामध्ये दोनदा विशाल आजीला डॉक्टरांकडे देखील घेऊन गेला. प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते आपली आजी जगावी, आपली आई जगावी. उपचार पण केलेत, पण त्यात यश आलं नाही. मगाशी पल्लेवाड दादा बोलले, माहेरात सुबत्ता होती, इकडे आल्यावर संघर्ष, कष्टप्रद जीवन होतं. कष्टमय जीवन जगत असताना आपल्या या पाच लेकरांना वाढवणं मित्रो त्या काळामध्ये किती अवघड असेल आपण विचार करू शकतो. दोन वेळचं जेवणाची भ्रांत बऱ्याच कुटुंबामध्ये त्यावेळी पाहायला मिळाली आणि तोच संघर्ष या कुटुंबातही होता. आणि संघर्षाचे चटके सहन करत या माऊलींना, या लेकरांना शिक्षण दिलं, वाढवलं. आज पूर्वी कष्ट उपसले आणि आज सुखाचे दिवस आले माऊलीला, कुटुंबाला. आणि त्या या कुटुंबाच्या यशामागे खरं तर या माऊलीची, दत्तात्रय दादांची प्रेरणा. हालाकी जोही संघर्ष करतो तो माणूस एक दिवस मोठा होतो, पुढे जातो. हे तुम्ही आम्ही रोज पाहत असतो अनेक उदाहरणामध्ये.
आणि म्हणून ही माऊली नावाप्रमाणे फुलाप्रमाणे कुसुम म्हणजे सुगंध वाटणारी होती, आनंद देणारी होती घरादाराला. आणि म्हणून शेवटच्या क्षणापर्यंत तळ हातावरच्या फोडासारखं जपलं या कुटुंबाने या माऊलीला. जसं लहानपणी आई जपते आपल्या लेकरांना तळ हातावरच्या फोडासारखं, तसंच या कुटुंबानं या आईची सेवा केली, मनोभावे सेवा केली.
नाही भाषा.
किती भाग्यशाली होती आई. या आईच्या वाटेला अशी कुटुंब आली, अशी मुले आली, अशी असं हे सुनांचं गोत्र आलं, हा परिवार आला. शेवटच्या क्षणापर्यंत सांगत राहिली माऊली, मला हे हवं, मला ते हवं. पण सुनबाईने देखील, ताईंनी देखील कंटाळा केला नाही. काय हवं आई तुम्हाला? हजर. खरंच आदर्श सून म्हणेल मी, आदर्श आई म्हणेल मी. लेकी जावयांवर भारी भरणारी माऊली होती, पण लेकींचा पण आपल्या माऊलीमध्ये तितकाच जीव होता. एवढं आयुष्य लाभलं माऊलीला, त्यामागे कुटुंब आणि कुटुंबाचीच सेवा. हसत हसत दोन तारखेला निघून गेली माय. मित्र हो, माय केवळ दोन शब्द एक अक्षर, या अक्षरामधलं सामर्थ्य, या अक्षरामधलं शक्ती काय सांगू तुम्हाला. जगातलं सारं सुख कुठं असेल तर ते आईच्या शरणामध्ये. जगातलं सारं प्रेम जर कुठं असेल तर ते आईच्या शरणामध्ये आहे. आणि जो जो माणूस आईची मनोभावे सेवा करेल, वडिलांची सेवा करेल, त्याचा एक दिवस बेडा पार झाल्याशिवाय राहणार नाही, त्यालाही सुखाचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मित्र हो, असा हा प्रेरणादायी प्रवास या माऊलीचा होता. या माऊलीला माझ्या मा या कवितेतून आदरांजली व्यक्त करतो आणि थांबेल. मित्र हो, माझी माय घरासाठी राबते माय, घरासाठी राबते माय, रोज धरावे तिचे पाय. घरासाठी राबते माय, रोज धरावे तिचे पाय. पुन्हा पुन्हा आठवावी, पुन्हा पुन्हा आठवावी, अशी माझी, अशी माझी गोड गोड माय, गोड गोड माय. पदर फाटका पदर फाटका स्वाभिमानानं जगते माझी माय. सपन डोळ्यात पोरांच्या रोज बघते माझी माय. भर उन्हात भर पावसात शेतामंदी राबते माझी माय. अरे वेड्यानो विकू नका धरती तुमची माझी माय, धरती तुमची माझी माय. कधी विसरू नकार मायेच्या जीवाला, कधी विसरू नकार प्रेमाच्या जीवाला. घराची सुख समृद्धी, घराची सुख समृद्धी, आनंद ही तिच्याच गावाला. संघर्षाला अपयशाला घाबरू नका अशी सांगते माझी माय. कधी जगाशी कधी घामाशी दोस्ती करते माझी माय. ऊन वारा पाऊस पाणी, ऊन वारा पाऊस पाणी, कधी वादळाला रोज पसरविते माय.
थोडं दे मागे दे फटका.
रोज दुःखाशीच सामना सार विसरून जगाला हसविते माय.
दे बेटा.
पोरांसाठी घरासाठी पोटाला चिमटा देते माय. चुकलेल्या पोरांना प्रेमान जवळ घेते माय. जग कसही वागलं, जग कसही वागलं, बेईमानी करत नाही माय. घराला सुख दिल्या वाचून कधी मरत नाही माय. आईचं श्रेष्ठत्व जगात मोठं महान का आहे? तर पुढच्या कडव्यात, बापा आधी पोराला, बापा आधी पोराला पहिला घास भरवते माय. पाखरांच्या घरट्यात कधी कधी हरवते माय. रोजच्या जगड्याला घामान सुंदर करते माय. तुमच्या माझ्या मनात रोज ऊर्जा भरते माय. फाटक्या लुगड्याला रोज ठिगड लावते माय. घरासाठी अणवाणी रोज धावते माझी माय. कितीही सांगा गोष्टी आईच्या, कितीही सांगा गोष्टी आईच्या, विसरत नाही माय. मायेच्या भिंती अतूट जोवर, मायेच्या भिंती अतूट जोवर.